जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भारतीय सैन्यदल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हवाई हल्ले करून दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर देत त्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. सर्व भारतीयांसाठी आजचा दिवस अभिमानाचा असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सर्व मिळून मनपूर्वक अभिनंदन करूया. अतिशय प्रिसिशन पद्धतीनं एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे 9 अड्डे पूर्णपणे ध्वस्त करण्यात आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की सर्व भारतीयांकरता अभिमानाचा असा हा दिवस आहे की आमच्यावर झालेला हल्ला हा भारत सहन करणार नाही, तर भारत त्याचा योग्य पद्धतीनं बदला घेईल, तो आपण आज घेतलेला आहे. आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर हे नाव मला असं वाटतं की अधिक बोलकं आहे, म्हणून पुन्हा एकदा आपण सगळे मिळून <clears throat> भारतीय सैन्य दलाचं आणि भारताच्या प्रधानमंत्र्यांचं या ठिकाणी अभिनंदन करू.